जिथे शब्द संपतात, तिथे नातं बोलतं. पुण्यातली पावसाळ्याची संध्याकाळ. रस्त्यावर पावसाचं पाणी चमकत होतं. झाडाच्या पानावरून थेंब ओघळत होते आणि कॉलेजच्या अंगणात तरुणाईचा गोंधळ चालू होता. त्या गोंधळात एका कोपऱ्यात शांत उभं असलेलं एक व्यक्तिमत्व आरवचं लक्ष वेधून घेत होतं. ती समायरा. लांब ओले केस, हातात पुस्तक आणि पावसाकडे शांतपणे बघणारा चेहरा. आरव हसत तिच्याजवळ गेला. "पाऊस आवडतो का?" त्याने विचारलं. ती न हलता म्हणाली, "पाऊस नाही, पावसातलं शांत रडणं आवडतं. कुणालाही कळत नाही की चेहऱ्यावरचं पाणी पावसाचं आहे की अश्रूंचं." आरव थोडा दचकला. त्या वाक्यात एक खोल वेदना होती. ही भेट त्यांच्या नात्याची सुरुवात होती. शांत पण हळूहळू मनाला स्पर्श करणारी. वेळ गेला. कॉलेज, कॅन्टीन, प्रोजेक्ट्स, ग्रंथालय. दोघे नेहमी एकत्र दिसू लागले. समायरा शांत होती. काही बोलायचं तर खूप विचार करून बोलायची. पण तिच्या डोळ्यांत साठलेली हजारो भावना आरवला बघायला शिकल्या होत्या. आरव जरा वेगळा, बोलका, हसतमुख, वागण्यात जिवंतपणा असलेला. दोघे पूर्ण वेगळे असूनही एकमेकांना पूरक झाले. एकदा आरव तिला म्हणाला, "तुला भीती कशाची वाटते नेहमी?" ती क्षणभर थांबली. नंतर म्हणाली, "लोक कायम राहतातच असं नसतं." आरवने तिचा हात धरला, "मी राहीन, कितीही काही झालं तरी." त्या क्षणापासून त्यांचं नातं अधिक घट्ट झालं. आरवने तिच्यातील वेदना जाणली होती, पण कारण कधी विचारलं नव्हतं. त्याचं प्रेम एवढं निस्वार्थ होतं की त्याला फक्त तिच्यासोबत राहणं पुरेसं होतं. पण एक दिवस समायरा अचानक गायब झाली. फोन स्विच ऑफ, मेसेजवर ब्लू टिक, सोशल मीडिया बंद. आरवचं मन तुटलं. शंभर प्रश्न होते, पण उत्तर शून्य. दोन दिवसांनी अचानक समायरा कॉलेजच्या बागेत बसलेली दिसली. तिचे डोळे सुजलेले, चेहरा फिकट. आरव तिच्याकडे धावत गेला. "काय झालं? का गायब झालीस?" ती काही बोलली नाही. फक्त त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. थोड्या वेळाने हळू आवाजात ती म्हणाली, "आरव, मी पुन्हा कोणाला गमावू शकत नाही." आरव शांत राहिला. पण त्या वाक्यामागचं दुखणं त्याला जाणवलं. एक दिवस तिचा भाऊ अचानक कॉलेजमध्ये आला. रागाने, संतापाने. "समायरा, घरी चल. आम्ही तुला परवानगी दिली नाहीये."
याच्या मागे फिरायला. समायरा थरथरली. आरव तिच्यासमोर उभा राहिला. "साहेब, शांत व्हा. आम्ही फक्त—" "तू काही बोलू नकोस," तो ओरडला. तिथेच आरवला कळलं, तिचं घर, तिचं आयुष्य, तिच्या वेदना काहीतरी खोल होतं. नंतर समायरा म्हणाली, "घरी आमची परिस्थिती ठीक नाहीये. बाबा नाहीत, भाऊ जास्त कठोर आहे. माझं बोलणं, हसणं, फिरणं सगळंच चुकीचं म्हणून चिकटवतात ते." ती थांबली आणि म्हणाली, "आणि प्रेम त्याच्यासाठी तर पाप आहे." आरवने शांतपणे तिचे हात धरले. "समस्या काहीही असू दे, मी तुझ्यासोबत आहे." पण तिला त्यावर विश्वास बसत नव्हता. समायराचा भाऊ तिला रोज तपासत होता. कुठे जायचं, कुणाशी बोलायचं, मोबाईलमध्ये काय आहे, सगळं त्याच्या नियंत्रणात. जणू ती कैदेत राहत होती. तरीपण आरव आणि मायराचं नातं तसूभरही कमी झालं नाही. एकदा आरव म्हणाला, "हे सगळं संपेपर्यंत आपण लपून भेटू नको. मी तुझ्या भावाशी बोलतो." समायरा घाबरली. "नको, ते तुला इजा करतील. ते कुणाचं सांगणं ऐकत नाहीत. पण तू माझी आहेस. तुझ्या आयुष्यातला त्रास मी नाही घेतला तर कोण घेणार?" समायरा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "त्यांना मी आधी माझं म्हणलं, तेच मला सोडून गेले. तू जाशील याचीच भीती आहे." आरव थबकला. तिला काहीतरी खूप खोल झालं होतं. एक दिवस समायराचा भाऊ आरवला भेटायला आला. "तिच्या आयुष्यातून दूर हो. ती कमजोर आहे. तिला त्रास होईल." "त्रास कशाचा? तुम्ही नेमकं काय लपवत आहात?" आरवचा आवाज शांत पण मजबूत होता. भाऊ काही क्षण शांत राहिला. नंतर म्हणाला. "ती आधी एकदा प्रेम केलं होतं." आरवच्या श्वासात कळ आली. पण तो शांत बसला. "त्या मुलाने तिला वापरलं, धोका दिला आणि सोडून गेला. त्यानंतर तिने स्वतःला संपवायचा प्रयत्न केला होता." आरवच्या डोळ्यांत धक्का आणि वेदना एकत्र उमटली. "तिने काहीही सांगितलं नाही मला," तो पुटपुटला. "म्हणून सांगतो, तू दूर राहा. आम्हाला अजून एक घटना बघायची नाही." त्या रात्री आरव सगळा वेळ जागाच होता. समायरा, तिची शांतता, तिची भीती, तिचं ओझं, सगळं आता त्याला समजलं होतं. त्याने ठरवलं, तो तिच्या आयुष्यातून जाणार नाही. काहीही झालं तरी नाही. दुसऱ्या दिवशी तो समायराला भेटायला गेला. ती नेहमीप्रमाणे शांत बसलेली होती. आरव तिच्यासमोर बसला. "तू मला का नाही सांगितलं?" तिच्या चेहऱ्यावर घाबरलेल्या मुलीसारखा भाव होतं. तुम्ही तूही मला तसं समजशील म्हणून, मला सोडून जाशील म्हणून. आरवने एकदम तिचे दोन्ही हात धरले. "समायरा, प्रेम म्हणजे फक्त सुंदर दिवसात सोबत राहणं नसतं. भूतकाळाचे जखमेसुद्धा आपण दोघांनी एकत्र बऱ्या करायच्या असतात. ती त्याच्या डोळ्यांत पाहत म्हणाली, तू माझं आयुष्य परत सुंदर करू शकशील? आरव शांतपणे म्हणाला, नाही, आपण दोघं मिळून करू. त्या क्षणी समायराच्या डोळ्यांत पहिल्यांदा आशेचा प्रकाश चमकला. आरव आणि समायरा दोघांनी मिळून तिच्या भावाशी आणि कुटुंबाशी बोलणं बोललं. मतभेद झाले, वाद झाले. आरववर राग काढला गेला. काही दिवस त्यांना भेटू दिलं नाही. पण समायराने पहिल्यांदा घरच्या लोकांशी स्वतःसाठी उभी राहण्याचा निर्णय घेतला. ती म्हणाली, मी चुकीचे निर्णय घेतले म्हणून मला शिक्षा नको. मला पुन्हा जगू द्या आणि जे माझ्यासाठी खरंच चांगलं आहे त्याला स्वीकारू द्या. तिच्या डोळ्यांतली नि निर्धाराची चमक पाहून शेवटी भावाचा राग मवाळ झाला. एक अट आहे, तो म्हणाला, तिला दुखवलं तर तुझं आयुष्य मी उद्ध्वस्त करीन. आरव शांत हसला, मी तिला आनंद देण्यासाठी आलो आहे, दुःख नाही. दोन आठवड्यांनी पावसाळ्याच्याच संध्याकाळी, ज्या दिवशी ते पहिल्यांदा भेटले होते, त्या ठिकाणी आरवने तिला नेलं. ती पावसात उभी होती. आरव तिच्या जवळ येऊन म्हणाला, समायरा, तुला वचन देतो, जिथे तुझे शब्द संपतील तिथे माझं नातं बोलेल. ती हसली. पहिल्यांदा निर्भय, मुक्त आनंदाने. त्याच्या हातातला हात आता भीतीशिवाय ऊब देत होता. शेवट, पण खरं तर सुरुवातच. समायरा आता पूर्वीसारखी भीतीने जगत नव्हती. कारण तिच्याकडे असं कोणी होतं ज्याने तिचा भूतकाळ स्वीकारला आणि भविष्यासाठी हात पुढे केला.